Audio Jungle.
पुण्यातील उपनगरांना आतापासूनच पाणीटंचाईच्या तीव्र झळा बसू लागल्या आहेत. अशातच पूर्ण पाणीपट्टी भरूनसुद्धा नागरिकांना योग्य वेळी टँकर मिळत नसल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. त्याचबरोबर अतिरिक्त रक्कम देऊन नागरिकांना टँकर विकत घ्यावे लागत आहेत. वेळोवेळी तक्रार करूनसुद्धा महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. माजी नगरसेवक, अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे पुणेकरांच्या तोंडचे पाणी पाणी पळत असल्याचे चित्र दिसत आहे.
बेसिकली पुणे महापालिका ज्या भागात पाणी पुरेसं पुरवू शकत नाही, परंतु लोकांकडनं पाणीपट्टी मात्र पूर्ण घेते, त्या लोकांना एक्स्ट्रा पाणी म्हणून फुकट टँकर देण्याची व्यवस्था आपल्याकडे अनेक वर्ष आहे. त्यातलाच हा एक tanker point, Patwardhan Bagh tanker point. इथून फक्त फुकट टँकरचे टँकर्स दिले जातात, विकत टँकर्स दिले जात नाहीत. नागरिकांना, सोसायट्यांना जशा रिक्वायरमेंट आहेत त्याप्रमाणे ते मागण्या नोंदवतात. त्या मागण्या महापालिकेच्या अधिकारी, इंजिनियर्सच्या थ्रू इथं नोंदल्या जातात. खरं म्हणजे इथे सुद्धा डायरेक्ट नोंदण्याची सोय पाहिजे किंवा फो फोन नंबरवर नोंदण्याची सोय पाहिजे, पण आपण जर आता बघितलं असेल तर इथे जे बोर्ड लावलेत त्यांचे फोन नंबर मात्र लोकांना शक्यतो वाचता येऊ नयेत अशा प्रकारे खोडलेले आहेत. त्यामुळे ज्यांना माहिती आहे तेच कॉन्टॅक्ट करू शकतात. बरं, आता परिस्थिती अशी आहे की त्या इंजिनियर्सकडनं इथं जेव्हा एंट्रीला येतात गोष्टी, त्यावेळेला इथं रजिस्टरवर त्या एंट्र्या केल्या जातात, संबंधितांचे नंबर्स लिहिले जातात आणि मग त्यांना टँकर उपलब्ध होईल तसं पुरवला जातो. ही आत्तापर्यंतची परिस्थिती आहे.
पण आपण रजिस्टर आत्ता बघितले तर या ठिकाणी नोंदणी केल्या वितरित काही लोकांना मिळालेले नसतात, तर काही लोकांना परस्पर गेलेले आहेत. असं का होतं?
नाही, नोंदणी केलेल्या लोकांनाच मिळतात, पण गंमत अशी आहे की ती ज्याची पहिली नोंदणी त्याला पहिलं मिळायला पाहिजे. आपण रजिस्टर आत्ता बघितलं असेल तर एक नंबरला मिळालं, दोन तीन चार पाच सहा सातला मिळालं नाही, एकदम आठव्याला मिळालं, मग नऊ दहाला मिळालं नाही, मग अकराव्याला मिळालं. हे असं का? तर त्याला काही तोंडी उत्तरे दिली जातात, ते अशी दिली जातात की साहेबांचा फोन येईल किंवा कुठल्या तरी माजी नगरसेवक किंवा माननीयांचा फोन येईल, त्याप्रमाणे आम्ही टँकर तिथे तिथे वळवतो. मागणी असली उशिरा येवो पहिली येवो, आम्ही कोणाला द्यायचंय आमच्या हातात असतं. हे चुकीचं आहे. फर्स्ट इन फर्स्ट आउट या पद्धतीनेच ते टँकर दिले गेले पाहिजेत, कारण नाही त्या लोकांना रोज मिळतो, नाही त्यांना चार चार दिवस मिळत नाही, अशा आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. आणि म्हणून ही सिस्टीम अतिशय पारदर्शी आणि व्यवस्थित लागून गेली पाहिजे, ती मात्र होत नाही, हे दुर्दैव आहे.
नगरसेवक किंवा माननीय जे आहेत त्यांची या, या सगळ्या व्यवसाय किंवा गैरव्यवहारामध्ये कशी इन्व्हॉल्वमेंट?
नाही, नागरिकांना अजूनही असं वाटतं की आपण आपल्या माजी नगरसेवक किंवा माननीयांना फोन केला तर आपल्याला टँकर मिळेल आणि मग ते त्यांना फोन करतात आणि मग ते इकडं फोन करतात आणि मग काहींचं काम होतं, काहींचं नाही. परंतु दुर्दैव असं आहे की मुळात कुठलाही मधला व्यक्ती हवा कशाला, डायरेक्ट स्ट्रेट मागणी नोंदवणं, स्ट्रेट त्याच्या नंबराप्रमाणे त्याला टँकर मिळणं हीच व्यवस्था असणं अपेक्षित आहे ना. तिथं नगरसेवक, माजी नगरसेवक, आमदार, खासदार किंवा आयुक्त यांचा कोणाचाही मध्ये इंटरफेरन्स असता कामाचं नाही. तशी इथं सिस्टीम नाही.
पण तुम्हाला काय वाटतं की असा टँकरमध्ये घोटाळा होतो का काय नाही होत, काय वाटतं?
काय व्याप्ती आहे याबद्दल?
नाही, घोटाळा होतो म्हणण्यापेक्षा सुद्धा कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही हे ठरवण्याचे अधिकार काही ठराविक लोकांकडे गेल्यामुळं ज्यांना गरज आहे त्यांना जर मिळालं नाही तर त्यांना विकत टँकर घेण्याशिवाय पर्याय नसतो आणि त्यांना फुकटचा भुर्दंड बसतो. बिल भरून सुद्धा विकत पाणी घ्यावं लागतं, ही वस्तुस्थिती.
Audio Jungle.